माझी लाडकी बहीण योजनामधील सर्व माता भगिनींना अत्यंत मोठी खुशखबर मिळालेली आहे. ते म्हणजे तुमची आमची लाडकी बहीण वेबसाईट या ठिकाणी पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. भरपूर प्रमाणात लाडक्या बहिणींच्या फॉर्म्स हे अजून पेंडिंगमध्येच आहेत, पण अशा अनेक महिला असतील जे की काहींना पैसे आलेले नाहीत. याचे कारण काय असेल, त्यांचे फॉर्मचे स्टेटस कसे पाहायचे, याकरिता त्यांना वेबसाईटवरती जाऊन पाहता येत नव्हते. पण आता ही अडचण समस्या दूर झालेली आहे. भगिनींनो, तुमचे फॉर्म्सचे संपूर्ण माहिती तुम्ही या वेबसाईटवरती पुन्हा पाहू शकता. फॉर्म अप्रूव्हल झाले, कोणते डॉक्युमेंट पेंडिंग आहेत, कोणत्या कारणामुळे पैसे आले नाहीत, खाते क्रमांक चुकीचे तर नाही ना दिले, तर अशा सगळ्या बाबी आता तुम्ही या वेबसाईटवरती चेक करू शकता. यामधील पहिला मुद्दा सांगू इच्छितो की तुमचे जुलै आणि ऑगस्टचे पैसे अजून आलेले नाहीत आणि फक्त डिसेंबरचेच पैसे मिळालेले असतील तरी देखील तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या फॉर्मची स्थिती पाहून घ्यायची आहे. तुम्ही अप्रुव्हल स्टेटस चेक करून घ्यायचं आहे. यामधील दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे माझी लाडकी बहीण या योजनेमधील या माध्यमातून मला आतापर्यंत किती पैसे मिळाले किंवा काही माहीत नसेल तर तुम्ही देखील या वेबसाईटवरून पाहू शकता कोणत्या महिन्यातले किती पैसे मिळाले, आतापर्यंत एकूण किती झाली रक्कम, ते संपूर्ण तुम्ही या वेबसाईटवरती येऊन तुमच्या फॉर्मच्या स्थितीतून पाहू शकता. ते कशा तऱ्हेने पाहायचे ते देखील मी पुढे तुम्हाला लाईव्ह सांगणार आहे. न पळता संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. माता भगिनींनो, या वेबसाईटवरती कोणताच बदल करण्यात आलेला नाही, तसेच कोणत्याही माता भगिनींचे नाव कमी करण्यात आलेले नाही. या ठिकाणी या योजनेमध्ये सगळ्यांचे नाव तसेच ठेवण्यात आलेले आहेत, याच्यामध्ये कोणताही बदल केलेला नाही. त्यानंतर यातील तिसरं पॉईंट म्हणजे तिसरा मुद्दा सांगायचं म्हणजे तर त्या अगोदर माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल, सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल बटनला देखील क्लिक करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहीन. तर काही भगिनींनी ऑफलाईन फॉर्म भरलेलं होतं, त्यांनी या वेब पोर्टलवरती त्यांच्या फॉर्मची स्थिती पाहता येणार नाही. यामध्ये असेल ज्यांनी पंधरा ऑक्टोबरचं फॉर्म भरलेलं होतं अशा माता भगिनीने असतील, तुम्ही देखील काही घाबरायची आवश्यकता नाही, कारण लवकरच हे फॉर्मची स्थिती हे अंगणवाडी सेविकांकडे प्रस्थापित करण्यात येणार आहेत. सरकारांकडून नियमावली पाठवण्यात येईल, तुमच्या देखील फॉर्मची संपूर्ण माहिती पाहता येतील. माता भगिनींना महत्त्वाचे सांगायचे म्हणजे ज्याही महिलांनी या वेबसाईटवरती ऑनलाईनरित्या फॉर्म भरलेलं होतं अशा महिलांना त्यांच्या फॉर्म्सची अप्रुव्हल स्थिती पाहता येणार आहे. हे पहा, लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो कशा तऱ्हेने आपण ते फॉर्ममध्ये जाऊन आपण संपूर्ण माहिती पाहू शकतो. आतापर्यंत ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी आपल्या फॉर्ममध्ये जाऊन पाहून घ्यायचं आहे की आपलं फॉर्म कशामुळे पेंडिंगमध्ये आहे, कोणते डॉक्युमेंट दिलेले नाहीत आणि आतापर्यंत किती पैसे मिळाले, ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल.
गुगलमध्ये आल्यानंतर लाडकी बहीण dot Maharashtra dot G O dot in असे लिहून सर्च केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता अशा तऱ्हेने तुमचं वेब पोर्टल ओपन होईल. तर अर्जदार लॉग इन या ठिकाणी क्लिक करून घ्या. तुमचे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाका येथे. त्यानंतर हा दिलेला कॅप्चा कोड या ठिकाणी टाका. कॅप्चा कोड टाकून घेतल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करा. अशा तऱ्हेने तुम्ही लॉग इन सक्सेसरित्या झालेला आहात. म्हणजे या तीन रेषावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन दिलेले आहेत यापूर्वी केलेले अर्ज, याच्यावरती क्लिक करून घ्या. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता तुम्ही ज्या महिलेचे अर्ज केलेले आहेत त्यांचे नाव येथे दाखवण्यात येईल आणि ॲप्लिकेशन नंबर त्यांचं येथे दाखवण्यात येईल. ॲप्लिकेशन स्टेटस तुम्ही येथे पाहू शकता. तुमचं फॉर्म कशामुळे पेंडिंग आहे, कोणते डॉक्युमेंट नाही दिलेलं तर येथे पेंडिंग दाखवेल. जर तुमचं फॉर्म असे अप्रुव्हल असेल तर काही तुम्हाला घाबरण्याची आवश्यकता नाही. तुमचं परिपूर्णरित्या तुमचं फॉर्म इथे ओके झालेलं आहे आणि कोणत्याही महिलेचे नाव या योजनेतून वगळण्यात आलेले नाही, तुम्ही पाहू शकता. जर तुमचं फॉर्म पेंडिंग असेल तर कोणत्या कारणामुळे पेंडिंग आहे इथं ह्या दिलेल्या डोळ्याच्या चिन्हावरती तुम्ही क्लिक करून घ्या. क्लिक करून घेतल्यानंतर तुम्ही या फॉर्ममध्ये बघू शकता तर तुमचं फॉर्म कोणत्या कारणासाठी इथं पेंडिंग ठेवण्यात आलेलं आहे. संपूर्ण तुमचं नाव वगैरे बँकेचे डिटेल्स सगळं पाहून घ्या. तुम्ही दिलेले डॉक्युमेंट्स देखील पाहून घ्या. सर्वात शेवटी तुम्ही खालच्या साईडला पाहू शकता टिपण्या इथे दिलेल्या आहेत. तर कोणत्या कारणासाठी तुमचे फॉर्म पेंडिंग दाखवलेले आहे ते इथे दाखवलेलं असतं. रिजेक्ट कशामुळे झालेलं आहे इथे दाखवलेलं आहे बघा, प्रोव्हिजनली रिजेक्टेड केलेलं आहे. तर कशा कारणामुळे, the family owns a four wheeler except म्हणजे रिझन दाखवलेलं आहे, म्हणजे कारण दाखवलेलं आहे. या महिलांकडे यांच्या नावे फोर व्हीलर म्हणजे चारचाकी वाहन आहे, याच्या कारणासाठी यांचं येथे फॉर्म हे पेंडिंग दाखवलेलं आहे. त्यानंतर तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची शंका प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तुमची कोणत्या कारणामुळे ही अडचण असेल आणि त्याचे निराकरण तुम्हाला सांगण्यात येईल. तत्पूर्वी अजून देखील काहींनी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वाच्या अपडेट्सविषयी तुम्हाला माहिती मिळत राहील. भेटूया नवीन एका व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.